राष्ट्रीय बातम्या.
आकाशवाणी MUMBAI. अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शांघाय सहकार्य संघटनेच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीतल्या संयुक्त जाहीरनाम्यावर स्वाक्षरी करायला भारताचा नकार. ऑक्सिओम फोर अंतराळयान आज संध्याकाळी साडेचार वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचणार. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षांसाठी MAHARASHTRA त वीज दर कपात करण्याचा महावितरणाचा निर्णय. आणि छत्तीसगढमधे सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत आज दोन महिला माओवादी ठार. चीनच्या किंगदाओ इथं झालेल्या एस सी ओ शांघाय सहकार्य संघटनेच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत भारतानं संयुक्त जाहीरनाम्यावर स्वाक्षरी करायला नकार दिला आहे. घोषणापत्रात सीमापार दहशतवादी कारवायांचा उल्लेख नसल्यानं भारतानं नाराजी व्यक्त करत स्वाक्षरी करण्यास नकार दिल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली. दहशतवाद, कट्टरतावाद आणि उग्रवाद हे प्रादेशिक शांतता आणि परस्पर विश्वासासाठी सर्वात मोठे धोके असून त्यांच्याविरुद्ध एकत्रितपणे कारवाई करण्याचं आवाहन संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनी या बैठकीत केलं. शांतता आणि समृद्धी दहशतवादाबरोबर नांदू शकत नाहीत. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून स्वसंरक्षणाचा अधिकार वापरला, असं ते म्हणाले.
India's zero tolerance for terrorism is manifest today through its actions. This includes our right to defend ourselves against terrorism, and we have shown that epicenters of terrorism are no longer safe and we will not hesitate to target them. We should also take proactive steps to prevent the spread of the radicalization among our youth.
शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य राष्ट्रांनीही दहशतवादाला सहाय्य करणाऱ्या देशांवर टीका करावी, असं आवाहन त्यांनी केलं. एस सी ओच्या सदस्य राष्ट्रांनी दहशतवादाविरोधात दुटप्पी भूमिकांना नकार दिला पाहिजे, असं आवाहन सिंह यांनी केलं. काही देश दहशतवादाला परराष्ट्र धोरणाची साधनं म्हणून वापरतात आणि दहशतवाद्यांना आसरा देतात, अशा देशांना एस सी ओनं प्रखर विरोध केला पाहिजे, अशी मागणी राजनाथ सिंह यांनी केली. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारतानं पाकिस्तानच्या भारताविषयीच्या अपप्रचाराचा जोरदार प्रतिवाद केला. इस्लामाबाद स्वतःच्या मानवी हक्क उल्लंघनापासून आणि राज्य पुरस्कृत सीमापार दहशतवादापासून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप भारतानं केला. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताचे स्थायी प्रतिनिधी राजदूत पी हरीश यांनी युएनएससीच्या बालकं आणि सशस्त्र संघर्ष या विषयावरच्या खुल्या चर्चेदरम्यान संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या व्यासपीठाचा गैरवापर आणि परिषदेच्या अजेंडाचं उल्लंघन केल्याबद्दल पाकिस्तानला खडे बोल सुनावले.
ऑपरेशन सिंधू मोहिमेअंतर्गत इराणमधून आणखी दोनशे बहात्तर भारतीय नागरिकांना मायदेशी आणण्यात आलं. आज सकाळी मशहादहून नवी दिल्लीला पोहोचलेल्या विशेष विमानात तीन नेपाळी नागरिकही होते. परराष्ट्र मंत्रालयाच्या समाजमाध्यम खात्यावर म्हटलं की ऑपरेशन सिंधू अंतर्गत आतापर्यंत एकूण तीन हजार चारशे सव्वीस भारतीय नागरिकांना इराणमधून भारतात परत आणण्यात आलं आहे. गेल्या अकरा वर्षात सर्व क्षेत्रात झालेल्या प्रगतीमुळे जनतेचा सरकारवरच्या विश्वासात वाढ झाली आहे, असं प्रतिपादन केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी केलं. ते आज नवी दिल्ली इथं आयोजित वार्ताहर परिषदेत बोलत होते. यावेळी सी आर पाटील म्हणाले की गेल्या अकरा वर्षात देशाची जी प्रगती झाली आहे त्यापूर्वी कधीही झाली नव्हती. आपली अर्थव्यवस्था दोन हजार चौदामध्ये अकराव्या क्रमांकावर होती. आता आपण पाचव्या क्रमांकावर आलो असून चौथ्या क्रमांकाच्या दिशेने पुढे जात आहोत. चंद्रयान मोहिमेत शास्त्रज्ञांना प्रोत्साहन आणि पाठिंबा देण्यात आला. सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने महिला, युवक, शेतकरी यांच्यासह समाजातल्या सर्व घटकांना प्रगतीच्या वाटेवर नेण्याचा प्रयत्न झाला, असं पाटील यावेळी म्हणाले. ज्याला आपण अन्नदाता म्हणतो असा शेतकरी लाचार अवस्थेत होता. पण गेल्या अकरा वर्षात शेतकऱ्यांसाठी विशेष योजना, तरतुदी करण्यात आल्या. त्यांना खतं आणि बियाणांसाठी मदत दिली गेली. उज्ज्वला योजनेद्वारे महिलांना गॅस जोडण्या दिल्या गेल्या. तरुणांना स्टार्टअपची प्रेरणा आणि आर्थिक मदत दिली गेली. त्यामुळे आर्थिक मदतीशिवाय जे एक लाख स्टार्टअप बंद होणार होते त्यांना जीवनदान मिळालं. शैक्षणिक धोरणातही तज्ज्ञांच्या सल्ल्याने बदल करून नवी शैक्षणिक धोरण राबवण्यात आलं. उद्योग व्यवस्थेतही बराच बदल झाला आहे. विकासासोबत सुरक्षित भारतासाठीही अनेक महत्त्वाची पावलं उचलण्यात आली, असं पाटील यावेळी म्हणाले. देशाच्या सुरक्षिततेविषयी बोलताना त्यांनी CONGRESSवर टीका केली. ते म्हणाले, CONGRESS काळात देशावर सत्तावन्न हल्ले झाले, पण त्यांनी कधीही थेटपणे त्यामागे पाकिस्तान असल्याचं म्हटलं नाही. देशावर झालेल्या हल्ल्यांना सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक आणि पहलगाम हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या रूपानं जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं. यात स्वदेशी बनावटीच्या शस्त्रास्त्रांचा वापर करण्यात आला. गेल्या अकरा वर्षात सर्व क्षेत्रात झालेल्या प्रगतीमुळे जनतेच्या सरकारवरच्या विश्वासात वाढ झाली आहे, असं मंत्री पाटील यांनी या वार्ताहर परिषदेत सांगितलं. भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला यांच्यासह चार अंतराळवीरांना घेऊन निघालेलं ऑक्सिओम फोर अंतराळयान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या वाटेवर आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार आज संध्याकाळी साडेचार वाजता हे यान अंतराळ स्थानकावर पोहोचेल. त्यानंतर शुभांशू शुक्ला अंतराळ स्थानकावर पोहोचणारे पहिले भारतीय असतील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRAत प्रथमच वीज ग्राहकांना दर कपात मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज MUMBAIत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षांसाठी वीज दर कपात करण्याचा निर्णय महावितरणने घेतला आहे. त्यामुळे व्यापारी, व्यावसायिक वापराच्या विजेचे दर आणि घरगुती वापराच्या विजेचे दर कमी होणार आहेत. दरमहा शंभर युनिटपेक्षा कमी वापर करणाऱ्या ग्राहकांच्या वीज दरात एक जुलैपासून दहा टक्के कपात होईल. दर कपातीचा सर्वात जास्त फायदा या ग्राहकांना होणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येत्या सोमवारपासून म्हणजे तीस जूनपासून सुरू होणार आहे. ते अठरा जुलैपर्यंत चालेल. विधिमंडळ विधिमंडळ कामकाज समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. छत्तीसगढमध्ये सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत आज दोन महिला माओवादी मारल्या गेल्या. नारायणपूर जिल्ह्याच्या अबुझमाड जंगल परिसरात अतिरेकी लपून बसले असल्याची खबर मिळाल्यावरून सुरक्षा दलांच्या संयुक्त पथकाची कारवाई सुरू होती. काल संध्याकाळपासून दोन्ही बाजूंना गोळीबार होत होता. दोन महिला माओवाद्यांचे मृतदेह रायफलसकट मिळाले असून आसपासच्या परिसरात कसून शोध घेतला जात आहे. जागतिक पातळीवर अंमली पदार्थांचा गैरवापर आणि अवैध तस्करीविरोधात अंमली पदार्थ विरोधी दिन पाळण्यात येत आहे. त्यानिमित्त विविध जनजागृतीपर कार्यक्रम होत आहेत. व्यसनाधीनता हे तरुण पिढीसमोरचं सर्वात मोठं संकट असून अंमली पदार्थांच्या विळख्यातून तरुणांना सोडवण्यासाठी केंद्र सरकार क्रियाशीलपणे उपाययोजना करत असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं. देशाला व्यसनमुक्ती चळवळीत योगदान देणाऱ्या सर्वांना शहा यांनी शुभेच्छा दिल्या. चेन्नईमध्ये सुरू असलेल्या हॉकी इंडिया मास्टर चषक स्पर्धेच्या पुरुष गटात उद्या MAHARASHTRA आणि तमिळनाडूमध्ये विजेतेपदासाठी लढत होणार आहे. तिसऱ्या क्रमांकासाठीचा सामना चंदीगड विरुद्ध ओदिशा असा होईल. महिला गटात विजेतेपदाची लढत ओदिशा आणि पंजाब संघांमध्ये होईल. बर्लिनमध्ये सुरू असलेल्या चार राष्ट्रांच्या हॉकी स्पर्धेत काल भारतीय कनिष्ठ पुरुष संघानं कांस्य पदकासाठी झालेल्या लढतीत ऑस्ट्रेलियावर दोन एक असा विजय मिळवला. बावन्नाव्या मिनिटाला अजित यादवनं ओपन प्लेमध्ये गोल करून भारताला आघाडी मिळवून दिली आणि विजयावर शिक्कामोर्तब केलं. हिमाचल प्रदेशात कालपासून मुसळधार पाऊस पडत आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. राज्यात अनेक ठिकाणी ढगफुटी, भूस्खलन आणि पूरपरिस्थिती निर्माण झाली असून आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झाला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शांघाय सहकार्य संघटनेच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीतल्या संयुक्त जाहीरनाम्यावर स्वाक्षरी करायला भारताचा नकार.
ॲक्सिओम फोर अंतराळयान आज संध्याकाळी साडेचार वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचणार. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षांसाठी MAHARASHTRA त वीज दर कपात करण्याचा महावितरणाचा निर्णय. आणि छत्तीसगढमधे सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत आज दोन महिला माओवादी ठार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.